नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे आजचा latest tomato market rate, tomato बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. दिनांक 8 मे रोजी बाजारभाव कसा असणार आहे? नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, तसेच मुंबई असेल, पनवेल असेल, घोटी असेल. आज सर्वाधिक बाजारभाव घोटी या ठिकाणी मिळाला आहे 2200 रुपये टोमॅटो मार्केट रेट. आजच्या मितीचा टोमॅटो मार्केट रेट जर महाराष्ट्रामध्ये बघितला तर 20, 22, 25 रुपये, काही ठिकाणी 15 रुपये, 10 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. चॅनलला जर नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पनवेल या ठिकाणी तसेच पुणे या ठिकाणी आज एकूण आवक आलेली आहे 2100 क्विंटल. 600 रुपये ते 1200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये 6 ते 12 रुपये. तसेच गोटी 132 क्विंटलची आवक आलेली आहे. 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव घोटी शहरामध्ये आहे. सरासरी दर 18 ते 22. त्यानंतर मुंबई 1765 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 1000 ते 1500 रुपयाचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 10 ते 15 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट संगमनेर अहिल्यानगर मार्केट 500 ते 1250 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. 2700 क्विंटलची आवक संगमनेर या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर नागपूर 700 क्विंटलची आवक आलेली आहे. 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर टोमॅटो मार्केटमध्ये. आजच्या मितीला टोमॅटोला 10, 15, 20, 25 रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव सर्व ठिकाणी मिळालेला आहे. कोल्हापूर 1500, छत्रपती संभाजीनगर 1300, चंद्रपूर गंजोड 800, संगमनेर जे बाजारभाव आहे 1200, श्रीरामपूर 1000, घोटी 2200, सातारा 1300, कल्याण 1200 रुपये प्रति क्विंटल, कळमेश्वर 1000, अमरावती 1200, पुणे पिंपरी 1400, तसेच वाई 1000, मंगळवेढा 1600, हिंगणा 1500, मुंबई 1500, रत्नागिरी 1400, सोलापूर 1500 रुपये, कामठी 1000, हिंगणा 1500, मुंबई 1500, सोलापूर 1500 रुपये, नागपूर 1500, भुसावळ 2000. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.